श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवपूजा करताना जो दिवा आपण प्रज्वलित करतो त्या दिव्यामध्ये टाका एक छोटीशी वस्तू. ही वस्तू टाकल्याने आपल्या घरातील आजारपण कायमचा निघून जाईल. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये व्यक्ती वारंवार आजारी पडत असतील, जर तुमच्या घरामध्ये सुख शांती राहिलेली नसेल, वारंवार वादविवाद जर होत असतील तर मित्रांनो ही एक छोटीशी वस्तू जर आपण दिव्यामध्ये टाकली तर तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदू लागेल, आजारपण कायमचं निघून जाईल. अशी कोणती वस्तू आहे हे आपण पाहणारच आहोत. मात्र त्यापूर्वी मित्रांनो, आपण देवपूजा करताना जो दिवा वापरतोय त्या संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टींचे पालन नक्की केले पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या देवपूजेमध्ये दिवा हा लावायलाच हवा. याचं कारण असं आहे की असं म्हणतात दिवा जो प्रकाशाचे प्रतिनिधित्व करतो, प्रकाश हा आपल्याला अंधाराकडून उजेडाकडे घेऊन जात असतो. ज्ञानाचा प्रतीक म्हणजे दिवा आहे, प्रकाश आहे आणि म्हणून आपल्या जीवनात जो अज्ञारूपी अंधार आहे तो जर दूर करायचा असेल तर त्यासाठी दिवा आपण प्रज्वलित करायलाच हवा. मित्रांनो, देवासमोर जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा सर्व देवी देवता सुद्धा प्रसन्न होत असतात. दिव्यामधून असं म्हणतात की मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते की जी आपल्या घरातील वातावरण प्रफुल्लित बनवते, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. मित्रांनो, आपल्या घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अंधार असतो किंवा आपल्या घरातील बाथरूम असेल, टॉयलेट असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते किंवा आपल्या घरामध्ये अडगळीत सामान जर पडलेलं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा असते. ही नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचं काम हा दिवा करत असतो आणि म्हणून आपण देवपूजेमध्ये सकाळी सायंकाळी हा दिवा नक्की प्रज्वलित करा. मित्रांनो, हा दिवा प्रज्वलित करताना बऱ्याच जणांना सवय असते एकाच दिव्याने दुसरा दिवा लावला जातो, पेटवला जातो. अत्यंत चुकीची गोष्ट आहे, असं करू नका. दिवा हा स्वच्छ असावा, घासून पुसून काढलेला असावा. बऱ्याच जणांना घराचे दिवे जर पाहिले तर खूप दिवसापासून ते घासलेले पुसलेले नसतात, धुवून काढलेले नसतात. दिवा तुटलेला फुटलेला सुद्धा नसावा, त्यातून तेलाची किंवा तुपाची गळती होऊ नये याची आपण काळजी घ्यायला हवी. तसंच मित्रांनो, दिव्याची जी वात आहे ती खूप मोठी किंवा खूप छोटी अशीही नसावी, मध्यम स्वरूपात जळणारी अशी वात आपण लावायची आहे. मित्रांनो, हा दिवा लावताना तो एक तर आपण तेलाचा लावावा किंवा तुपाचा लावावा. घरामध्ये दोन ठिकाणी तेलाचाही आणि तुपाचाही अशा प्रकारे दिवे लावू नका. तूप वापरताना ते शक्यतो देशी गाईचं असेल याची काळजी घ्या. देशी गाईचं शुद्ध जे तूप असतं त्या तुपामध्ये प्रचंड प्रमाणात सकारात्मक ऊर्जेचा वास असतो आणि म्हणून असं तूप जर मिळालं तर त्या तुपाचा दिवा लावणं खूप चांगलं होईल. ते जर नसेल तर आपण तेलाचा सुद्धा वापरू शकतो. तर मित्रांनो, असा कोणताही दिवा तुम्ही लावा आणि या दिवामध्ये आपण एक वडी कापूर टाकायची आहे. लक्षात घ्या, केवळ एक वडी कापूर जर आपण त्या दिव्यामध्ये टाकला तर जो परिणाम मित्रांनो साधतो, कापराचं वास्तुशास्त्रामध्ये ज्योतिषशास्त्रामध्ये मोठं महत्व आहे. ज्या ज्यावेळी आपण कापूर प्रज्वलित करतो त्या त्यावेळी घरातील सर्व रोगजंतू, जीवनजंतू नष्ट होतात. असे जीवनजंतू की जे मानवास हानिकारक आहेत, आपल्या आरोग्यास हानिकारक आहेत, ते नष्ट होतात आणि याचे वैज्ञानिक पुरावे सुद्धा आहेत. तर मित्रांनो, आपण हा कापूर त्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये टाकायचा आहे आणि मित्रांनो, हा कापूर टाकल्यानंतर लक्षात घ्या की आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक बनण्यास अजून जास्त मदत मिळते. आपल्या घरातील रोग जंतू नष्ट होतात, घरातील आजार पण दूर होतो. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्र परिवारांना, कुटुंबियांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. म्हणजेच अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही ज्या ज्यावेळी पोस्ट करू त्या त्यावेळी ते तुम्हाला मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशन मध्ये. याचबरोबर धन्यवाद, thank you मित्रांनो.